साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त हा जो ऑनलाईन कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे त्याबद्दल आणि त्याच्यामध्ये मला जी बोलण्याची संधी दिली तर त्या आपल्या चॅनलचा मी शतशः आभारी आहे. मला जे काही मुद्दे सांगायचे आहेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दलचे, तर आत्ताच जगताप सरांनी सांगितलं की अण्णाभाऊ साठेंनी ती कादंबरी लिहिल्या, पोवाडे लिहिले, अनेक वगनाट्य लिहिलं. ते जो मुद्दा होता तमाशाचं जे लोकनाट्य केलं, तर त्या महाराष्ट्र शासनाने त्या काळामध्ये तमाशावर बंदी आणलेली होती. आणि मग तमाशावर बंदी आणली म्हणून एकाच काही तासामध्ये अण्णाभाऊंनी असं डोकं चालवलं की त्याला लोकनाट्याचं नाव दिलं. म्हणजे कायदेशीर बाबीतून पळवाट काढली किंवा त्यांना हातावर तुरी दिल्या. त्या त्यांनी जे केलं होतं त्यांचं षडयंत्र हाणून पाडलं. ते मोरारजी देसाई मुख्यमंत्री होते त्यावेळेला. आणि म्हणून ह्या ज्या काही गोष्टी आहेत अण्णाभाऊ साठेंनी, तर मला एक गोष्ट आवर्जून सांगायची अण्णाभाऊ साठेबद्दलची की ती बहुतेक आजपर्यंत बऱ्याच जाणकारांना माहीत नसेल कदाचित. थोर शास्त्रज्ञ डॉक्टर होमी भाभांनी जी झपट म्हणून जी संस्था उभी केली होती, तर त्या झपट संस्थेमध्ये अण्णाभाऊ साठेंना संस्थापक सदस्य म्हणून निवडणूक केलेली आहे. आणि त्यावेळेला अण्णाभाऊ साठे यांचं वय फक्त तेवीस वर्ष होते. म्हणजे ह्या ज्या अभिज्ञ गोष्टी आहेत समाजापासून काही गोष्टी, आता ही गोष्ट मला कुठून कळाली, तर ही गोष्ट विश्वास पाटील ते आता पुस्तक संपादित करतायत आणि त्या पुस्तकामध्ये विश्वास पाटलांनी सांगितलं की अण्णाभाऊ साठ्यांना डॉक्टर होमी भाभांनी झपट या संस्थेच्या संस्थापक सदस्याच्या पदी नियुक्त केलेला आहे. तर ती काही सर्वसामान्य गोष्ट नाही आहे. डॉक्टर होमी भाभा एक शास्त्रज्ञ आहेत आणि मग अशा माणसाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची दखल घेणं म्हणजे अण्णाभाऊ साठे त्या उंचीपर्यंत पोहोचले होते वैचारिक. तर ही सगळी जी गोष्ट आहे ते आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे आणि सर्वांच्याच आता जगताप सरांनी सांगितलं की अण्णाभाऊंनी जगबदल घालून घाव सांगून गेले मला भिमराव, हे खरं आहे. तुम्हाला जर स्वतःला बदलायचं असेल, जग बदलणे म्हणजे पहिलं स्वतःला बदललं पाहिजे. जग बदलणं स्वतःपासून सुरुवात केली तर जग बदलणं काही अवघड नाहीये, परंतु त्याला स्वतःला पहिलं स्वतः बदललं पाहिजे. आणि म्हणून करता त्यांनी बऱ्याच गोष्टीचा उपयोग केलेला आहे. धर्मांधांनी छळलं, धनवंतांनी पिळलं, म्हणजे ह्या जाती व्यवस्थेने आणि भांडवलदारांनी आम्हाला पिळलेलं आहे, छळलेलं आहे. आणि त्यांच्यापासून सावध राहण्यासाठी अण्णाभाऊंनी ह्या कवनाची रचना केलेली आहे. अण्णाभाऊंना बाबासाहेब अभिप्रेत आहेत. बाबासाहेबांचं नेतृत्व त्यांनी मान्य केलेलं आहे. अगोदर अण्णाभाऊ जरी लाल बावटा या विचाराशी संलग्न होते, पण जसं जसं त्यांना कळायला लागलं, आता माझं उदाहरण देतो मी, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार या एका आपल्याला सर्वांना माहिती असेल, मी तिकडे दहा बारा वर्ष काम करत होतो. मला हरिपाठ पाठ होता, सगळं कर्मकांड पाठ होती, परंतु मी जसं दौंडला आलो दोन हजार सहा साली डॉक्टर श्रीमंत कोकाटे सरांचं छत्रपती शिवरायांचे खरे शत्रू कोण हे पुस्तक वाचलं, अमरजित पाटलांचं मत्स्यपुराणातला सतरावा अध्याय वाचला, सत्तरावा अध्याय वाचला, त्यांनी सांगितलं. आणि मी ती जी पूर्वीची जळमट होती ती अक्षरशः फेकून दिली आणि मी Buddha and his Dhamma doctor बाबासाहेबांचं बरंचसं लिखाण वाचलं, अण्णाभाऊंचं वाचलं, पेरियार रामास्वामींचं वाचलं, कर्मवीर भाऊराव पाटील वाचले. आणि म्हणून करता मी एक आज सच्चा स्वतःला तरी मी समजतो. माझ्या घरात तुम्हाला एक अभिमानाने सांगतो की कुठलंही कर्मकांड किंवा काही केलं जात नाही. आपण कधीही येऊन माझ्याकडं एंट्री करू शकता. तर ह्या अशा गोष्टी, मग उदाहरण द्यायचं अण्णाभाऊंचं. अण्णाभाऊ जर अगोदर कॉम्रेड असतील, पण अण्णाभाऊंनी नंतर बाबासाहेबांचं तत्वज्ञान स्वीकारलं, बाबासाहेबांचं तत्वज्ञानाचं लोकांना आव्हान केलंय. तर म्हणून माझ्या तमाम S C S T O B C बांधवांना नम्र आव्हान करायचंय की बाबा रे, अण्णाभाऊ जरी कॉम्रेड त्यांनी लाल बावटा निशाणाचं काम केलं असेल, पण त्यांच्या उत्तरार्धामध्ये फक्त ते बुद्धाकडे आणि बाबासाहेबांकडे वळलेले आहेत. त्यांनी बुद्धाची शपथ म्हणून सुद्धा एक पुस्तक लिहिलेलं आहे. ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या दुसऱ्याला सांगितल्या पाहिजेत.
अण्णाभाऊंनी जो रशियाचा प्रवास केला, खरोखर अण्णाभाऊंना लेनिन वाचल्यानंतर त्या लेनिन बद्दलचे जे आकर्षण होतं, तर ते मॉस्को कसं असेल, रशिया कसं असेल, त्यांचं ते रशियाचा प्रवास म्हणून एक पुस्तक आहे. खरोखर अण्णाभाऊंनी त्या रशियाचा प्रवासामध्ये त्यांना कोणी कशी साथ केली. पहिले जे मुख्यमंत्री होते त्यांनी सांगितलं की बाबा रे, त्यांनी दोन अर्ज केले होते इथल्या प्रशासनाला की मला सोव्हिएत रशियन कल्चरला जायचंय तर परमिशन द्या, व्हिसा द्या. तर त्यांनी सांगितलं की तू आमचा दुश्मन आहेस, फक्त आम्ही एक चांगली माणसं आहोत म्हणून तुला तुरुंगाच्या बाहेर ठेवलंय, नाही तर तुझी जागा आज तुरुंगात असती. अशा प्रकारचं अण्णाभाऊला सुनावण्यात आलेलं आहे. आणि मग जसं अण्णाभाऊंनी फकीरा कादंबरी लिहिली आणि त्या फकीरा कादंबरीचं रशियामध्ये विविध भाषामध्ये त्याचं भाषांतरण झालं आणि महाराष्ट्र शासनाचा तिला जो पुरस्कार मिळाला, त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने अण्णाभाऊंना रशियाला जाण्याचं परमिशन दिलं आणि तिथून पुढे अण्णाभाऊ एकोणीसशे बासष्टला रशियामध्ये गेलेले. त्या रशियात अण्णाभाऊंनी फक्त तिथली काय निरीक्षण केलं, तर अण्णाभाऊंनी तिथं फक्त गरिबी आहे का, लोक काय करतात, रस्त्याने फिरण्याची इच्छा व्यक्त केली. फक्त मला रशियामध्ये उघड्या रस्त्याने फिरायचंय. त्यांचे सहकारी होते, सात लोक गेली होती, ती वेगवेगळी छंद होते, काही डॉक्टर होते, काही अनेक प्रकारचे होते, काही बँजो वाजक म्हणजे संगीतकार होते. त्यांना वेगवेगळ्या प्रकारात रुची होती आणि त्यांनी त्यांचं त्यांचं म्हणणं तिथल्या सरकारला किंवा तिथल्या लोकांना सांगितलं की आम्हाला असं पाहिजे रशियामध्ये. परंतु अण्णाभाऊंनी खरा रशिया रोडने फिरून, पायदल फिरून तिथलं सगळं निरीक्षण केलं तर अण्णाभाऊंना कुठेही आपल्या तिथल्यासारखं ओंगळ दर्शन घडलं नाही. हे अण्णाभाऊंनी त्यांच्या प्रवास वर्णनामध्ये नमूद केलेलं आहे. तर खरोखरच अण्णाभाऊंची जी उत्तुंग अशी कामगिरी आहे, एक अल्पशिक्षित माणूस गाडगेबाबांसारखा, गाडगेबाबा तरी कुठे शाळेत गेले होते पण ते चालतं फिरतं विद्यापीठ होतं. तसंच अण्णाभाऊ देखील त्यांनी पस्तीस कादंबऱ्या, मंगला ही एक कादंबरी, त्याच्यात मध्ये स्वातंत्र्यासाठी जो हिंदूराव म्हणून आहे आणि ती मंगला, त्यांची जी कहाणी सांगितली, दोघं शेवटी एकमेकाला गोळ्या घालतात, त्यांच्याकडचं जे काडतूस संपतात आणि मग इंग्रज सैन्याच्या हाती न लागता ते एकमेकावरती दोन राहिलेले शेवटचे राऊंड एकमेकावरती ते फायरिंग करतात आणि स्वतःला संपवून घेतात. अशा प्रकारचं एक हुबेहूब चित्र अण्णाभाऊ त्यांच्या कथा पुस्तकामधून मांडतात. साहेबांनी आता उल्लेख केला वारणेचा वाघ, तो आपण मध्यंतरी पाहिला टीव्हीवरती.
सत्तू भोसला. तर ते खरोखरच अप्रतिम असं चित्र आहे, दिग्दर्शन आहे. त्यांना बलराज सहानी नावाच्या त्यावेळेच्या सिने कलाकाराने खूप मदत केलेली आहे. अण्णाभाऊंना काही लोकांनी फसवलं, पण त्यांच्या असत्याचा गैरवापर करून त्यांचं जे लिखाणाचं जे साहित्य आहे, आज अण्णाभाऊंचं साहित्याची जी किंमत आहे ती सर्वसामान्यांच्या एकदम गरीब माणसाच्या आवाक्याच्या बाहेरची आहे. कारण ती काही विशिष्ट लोकांनी त्यांच्याकडून ती हस्तगत केलेली आहे आणि त्याच्या आवाच्या सव्वा किमती लावून ते विकतायत. म्हणून करता अण्णाभाऊंचं साहित्य हे सहजासहजी वाजवी दरामध्ये उपलब्ध होत नाहीये. ती खरी एक मोठी हे आहे. आणि अण्णाभाऊंचं साहित्य जर वाचलं तर अंगावर शहारे आणि त्याच्या डोक्यामध्ये एक वीज चमकून गेल्याशिवाय राहत नाही. कारण अण्णाभाऊ अन्यायाच्या विरुद्धच बंड ठोकून लढतात आणि त्या वाचकाला सुद्धा तसं उभं करतात. तर हे जे आहे त्यांचा जो सांगलीपासूनचा, वाटेगावपासूनचा मुंबईपर्यंतचा प्रवास किती खतरनाक होता. त्यांना लोणावळ्यामध्ये, त्याच्या पुढच्या भागात दापोलीमध्ये खाण कामगार म्हणून काम करावं लागलेलं आहे. अनेक अशी कष्टाची कामं सर्व करून अण्णाभाऊंनी त्या मुंबईच्या शाळेतल्या पाट्या म्हणजे दुकानाच्या पाट्या वाचून हे जे खरोखर आधुनिक एकलव्य म्हणलं तरी हरकत नाही अण्णाभाऊंना. मी माझा मनोगत संपवतो. मी आपला ऋणी आहे. Thank you.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.